खूपदा काय होतं ना, आपण आपल्या आनंदाची किल्ली दुसऱ्याच्या हाती सोपवतो आणि मग लहान सहान गोष्टींचा त्रागा करून घेतो. पण यावर मी मार्ग काढलाय, म्हणजे आपल्या स्वतःचा आनंदाची जबाबदारी आपणच घ्यायची आणि स्वतःच्या आवडीचा पदार्थ स्वतःच करून खायचा. आहे की नाही भारी? तर मग आजचा दिवस माझ्यासाठी आहे. आज मी माझ्या आवडीचा पदार्थ करणार आहे. मस्त असं गरमागरम वाफाळता भात आणि चमचमीत असं हे हिरव्या मुगाचं मेदगं. आहा, स्वर्ग सुख म्हणतात ते हेच. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. पटाकन सबस्क्राईब करा, लवकर आपल्याला दहा मिलियनचा टप्पा पार पाडायचा आहे. अर्धा कप इथे घेऊयात हिरवे मूग, एका बाउलमध्ये काढायचे. हे हिरवे मूग अर्थातच स्वच्छ धुवून घ्यायचे. यामध्ये आता पुरेसं पाणी घालूयात आणि हे स्वच्छ धुतलेले हिरवे मूग भरपूर असं पाणी घालून रात्रभर किंवा किमान चार ते पाच तास तरी भिजण्याकरता ठेवूयात. आता हे बघा, हे रात्रभर मूग भिजवून घेतले आणि किती छान टपोरे फुललेत बघा. भिजवून झाल्यावर त्यातलं पाणी काढून एकदा धुवून घेतले होते मी. आता हे भिजवलेले मूग कुकरमध्ये घेऊयात. मूग शिजतील इतपत पाणी घालायचं, झाकण लावूयात आणि मध्यम आचेवर दोन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. मूग आहेत पटकन शिजतात. इथे कुकरच्या शिट्ट्या होत आहेत ना, तोवर पुढची तयारी करूयात. हिरव्या मिरचीचा तो जो ठेचा या मेदग्यामध्ये चव लागते याची, ती बाकी कशालाच लागत नाही. त्यामुळे ठेचा is a must for हिरव्या फॉर हिरव्या मुगाचं घुट असं म्हणू शकतो. तर माझ्याकडे लसूण आहे ना, असा मी नेहमी सोलून ठेवलेला असतो. पूर्वतयारीच्या व्हिडिओमध्ये पण मी मस्त अशा चार पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या, असे तुकडे मोडून टाकले ना की मिरच्यांचा ठेचा पटाक्कन होतो. आता यामध्ये सात आठ लसूण पाकळ्या आणि ठेचा तयार करा. लसूण मिरचीचं इतकी कमाल येते ना या मेदग्यामध्ये. चल, ठेचा तयार आहे. ठेचा तयार आहे. आता टोमॅटो चिरून घेऊयात. अगदी बेसिक आणि हाताखालच्या साहित्यामध्ये हे मेदगं तयार होतं आणि इतकं झटकीपट आणि रुचकर लागतं, तुम्हाला सांगते. मला आहे ना हे असे साधे सुधे प्रकार खायला खूप आवडतात. बरं, टोमॅटोच्या आहे ना मोठ्या मोठ्या फोडी छान दिसतात या मेदग्यात आणि त्या खूप अशा ओव्हरकुक नाही करायच्या, म्हणजे ते इतकं बहारदार लागतं खायला. टोमॅटोचा स्वादही उतरतो, दिसतंही छान आणि चवही छान होते. थोडी कोथिंबीर देखील चिरूयात. बरं, हे सुरी, चॉपिंग बोर्ड, मसाले आपलेच आहेत. मधुराज रेसिपी क्लब डॉट कॉमवर जाऊन खरेदी करू शकता. हिरव्या मुगाचं मेदगं तर बनवून तयार आहे. मला माहिती आहे तुम्ही कशाची वाट बघताय, साहित्याची ना. बघा की काय काय घेतलंय ते. अर्धा कप हिरवे मूग, एक टोमॅटो मोठ्या फोडी करून, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, हळद, थोडी धणेपूड, गोडा मसाला, मीठ, हिंग, जिरं, मोहरी आणि यासोबतच तेल लागेल. चला भाज्या छानपैकी चिरून झाल्यात. कढईमध्ये एक पळीभर तेल गरम करायला ठेवलंय आणि आता मूग बघूयात. आहा हा हा, छान शिजलेत की, फार शिट्ट नाही लागत बघा मुगाला. आणि हे हलकंच आहे ना, मागच्या चमच्याने मोडा, म्हणजे मग त्याला शिजताना एक संधपणा छान येतो. हे बघा, हे असं थोडे मोडलं ना, सगळे नका मोडू, एक चमचा भर, म्हणजे मग फोडणीमध्ये मूग एका बाजूला पाणी एका बाजूला असं नाही होत, एक संध व्हायला मदत होते. चला आता फोडणीमध्ये सगळ्यात आधी मोहरी, मोहरी छान तडतडली की जिरं, हिंग, ओली लाल मिरची, टोमॅटो, कढीपत्ता आणि हा ठेचा लगोलग घालून घ्यायचं, सगळं एकत्र घाला. आता हे मिसळायचं आणि हे एकत्र दोन ते तीन मिनिटं फक्त परतायचं. टोमॅटो मशीनही करायचे, ते असे फोडी ठेवायच्या, खाताना खूप छान लागतात. एक दोन तीन मिनिटं छान परतून घेऊयात. लसणाचा फक्त कच्चा जो सुवास आहे तो जाईपर्यंत. आहा, ठसकास काय बहारदार सुवास दरवळलाय तुम्हाला सांगते. आता यामध्ये मसाले, सगळ्यात आधी हळद, धणेपूड, गोडा मसाला आपलाच आहे बरं, मधुराच्या रेसिपीचं पाकिट फक्त दाखवलं नाही. थोडी कोथिंबीरही घालते. वा वा वा, काय दिसतंय ना सगळं. आणि आता यामध्ये हे शिजवलेले हिरवे मूग. चला आता यामध्ये थोडं गरम पाणी घालूया. मस्त. आणि हे मिसळून घ्यायचं. काय दिसतंय जबरदस्त. ते लसूण मिरचीचा ठसका त्यामध्ये आलेला, त्या लाल मिरच्या, टोमॅटो, आ हा हा, कढीपत्ता, कोथिंबीर, काही विचारूच नका. आता यामध्ये चमचाभर ओल्या नारळाचा खव नाही घातला तरी तरी चालेल, सुकं खोबऱ्याचा किस घातला तरी चालेल, नाही घातला तरी चालेल, पण मला ओला नारळ खूप आवडतो. चला मस्त बहारदार अशी उकळी आली आहे आणि बोलता बोलता गप्पा मारता मारता माझ्या आवडीचा बेत तर तयार आहे. बघा काय दिसतंय, सुवास तर एवढा कमाल दरवळतोय. रंग रंग बघा, रूप बघा, टेक्स्चर बघा आणि वाफ बघा. मला हे वाफेचे शॉट एवढे कमाल वाटतात ना बघायला. आहा हा आहा हा. चला आणि सगळ्यात शेवटी घालूयात चवीपुरतं मीठ.
आता हे कसं खायचं? मी आहे ना, मला अजिबात आहे ना ते असं एकजीव करायला नाही आवडत, एकसंध करायला नाही आवडत. अगदी आमटीसारखं पातळ करते मी. हिरवे मूग असे अख्खे अख्खे राहिले पाहिजे आणि सूप म्हणून प्यायला मला प्रचंड आवडतं. त्या टोमॅटोच्या फोडी, मध्ये मध्ये हिरवी मिरचीचं चव आणि पातळ असं सूप. म्हणजे या थंडीच्या दिवसांमध्ये नाही एरवी तेरवी ही पोळी भाजी जरी असेल ना तरी मी वाटीभर हे हिरव्या मुगाचं सूप असंच पिऊ शकते, इतकं बहारदार लागतं. म्हणजे खूपदा काय होतं ना की तुरडा पचत नाही, पित्त होतं, मग हिरव्या मुगाचं मेदगं नक्की करून बघा. गरम गरम भात, गरम गरम मेदगं, आ हा हा. जाऊ देत, माझ्या तर हा आवडीचा बेत आहे. तुमच्या आवडीचा बेत काय कमेंट करून कळवा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.